सुकी करंदी ते साफ करून घेतलेली आहेत, टोका आणि शेपटीचा भाग काढून, आणि 10 मिनटं भिजत घातलेली आहेत. तोपर्यंत इथे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. व्यवस्थित परतून घेऊया. कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, 4 ते 5 मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, होममेड मसाला व्यवस्थित घालायचा आहे. आता हे 2 चमचे तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे करंदी, यामध्ये मिक्स करायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 कोकमं घालायचे आहेत. वरून असं पाणी टाकायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं फक्त लो फ्लेमवर झाकण लावून ठेवायचं आहे. आपण 15 मिनटं करंदी पाण्यामध्ये भिजत घातली होते म्हणून लवकर शिजतात. 3 ते 4 मिनटानंतर करंदी आपली तयार आहेत. वरून कोथिंबीर घालूया. ही करंदी भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर खूपच छान लागतात. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला सर्वांना आवडतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.